कार्यकर्ते, मंचावर उपस्थित ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट बी वाय राऊत साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय Dadasaheb Borade, Republican Party of इंडियाचे राज्याचे नेते एन के साळवे साहेब, विजयदादा या ठिकाणी उपस्थित, प्रवीणजी काळे, अक्षय अक्षय भैया, भैयासाहेब चांगण, सतीशजी सपकाळ उपस्थित असणारे वडार समाजातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, आपल्या सगळ्याच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या भागाचा आमचा लोकप्रिय दमदार नगरसेवक दीपक, सर्व सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता बंधूंनो, मला आठवतं की मी आमदार झाल्यानंतर या ठिकाणी वंचित घटक जो आहे, या वंचित घटकाला न्याय भेटला पाहिजे म्हणून मी नातेपुतेतील वेगवेगळ्या कामाच्या विषयात आदरणीय बी वाय राऊत साहेब आणि दादांशी चर्चा करत होतो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भाऊ, आमच्या या ठिकाणी असणाऱ्या वडार समाजाचे अनेक प्रश्न आहेत. मी म्हटलं, दादा आपण शंभर टक्के प्रश्न सोडवू. त्यांनी सगळ्यात अगोदर मला प्रश्न सांगितला, मला दीपकने सांगितलं की भाऊ, आमचं जिवंत असताना तर आमच्या इथल्या लोकांचे हाल होतातच, परंतु आमच्या वडार समाजाला गेल्यानंतर सुद्धा चांगली स्मशानभूमी नाही आहे असं मला सांगितलं. तिथल्या अडचणी मला दीपकने सांगितल्या. त्यानंतर आपण पहिलं काम या नातेपुतेमध्ये जर कुठलं केलं असेल तर पंचवीस लाख रुपयाची वडार समाजासाठी स्मशानभूमीचं काम आपण केलं. आपल्या या वस्तीमध्ये गणेश मंदिर ते झारकर रस्ता या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आपण दहा लाख रुपयाचा रस्ता केला. आपल्या वडार समाजातील वस्तीमध्ये आपण दहा लाख रुपयाचे पेविंग ब्लॉक बसवले. या आपल्या वडार समाजातील प्रमुख असणाऱ्या सभामंडपासाठी आपण वीस लाख रुपयाचा निधी या सभामंडपासाठी त्या ठिकाणी टाकला. या आपल्या वस्तीमध्ये गटराचे अनेक प्रश्न होते, त्या अंडरग्राऊंड गटरासाठी आपण वीस लाख रुपयाचा निधी टाकला. तलाठी ऑफिस ते श्रीराम चौक या रस्त्यासाठी तेवीस लाख रुपयाचा निधी टाकला. अशा एकंदरीत सव्वा कोटी रुपयाची कामं मी आमदार झाल्यापासून या प्रभागामध्ये केल्यात. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, मला शंभर टक्के खात्री आहे, ज्येष्ठ मंडळीला विचारतो, लाईन लावून एकही मत त्या ठिकाणी वडार समाजाचं दुसऱ्याला जाणार नाही. बरोबर ना? शब्द देताय ना? शंभर टक्के, शंभर टक्के त्या ठिकाणी एकही मत वडार समाजाचं दुसऱ्याला जाणार नाही. कारण तुमच्या ज्या वेदना होत्या, तुमचे प्रश्न होते, ते मी आमदार झाल्यानंतर सव्वा कोटी रुपयाचा निधी या वार्डासाठी टाकला. माझी तुम्हाला विनंती आहे, तुमची जबाबदारी आहे की आपल्या अकलूजला पाहुणे आहेत, आपल्या माळशिरसला पाहुणे आहेत, आपल्या वेळापूरला पाहुणे आहेत, पिलीला पाहुणे आहेत, सगळ्यांना फोन करून सांगा. फोनशिरसला असतील सगळीकडं, बोलेगाव असेल, फळवणी असेल, सगळीकडं, तांबेवाडी सगळीकडे असेल, सगळ्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सगळ्यांना फोन करून सांगायचं की कमळाला मतदान करायचं, आमदारांनी आमचे हे सगळे कामं केले, तुमचेही त्या ठिकाणी होते. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सगळे मिळून या ठिकाणी मतदान करणारच आहात, परंतु नातेपुतेमध्ये आपण अनेक चांगले कामं केले. नातेपुतेचं एस टी स्टँड आपण त्या ठिकाणी आतून रस्ते वगैरे चांगले केले. शहरात जेवढे नातेपुतेमध्ये जेवढे रस्ते चालू आहेत, एकही रुपया दुसऱ्याने टाकला नाही, एक ना एक रुपया आमदार राम सातपुतेने टाकलेला आहे. समोरचे नेते फिरतात ना, त्यांना विचारा कुठून आणले पैसे, राम सातपुतेने पैसे टाकले. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही, आपण पुन्हा आमदार होतोय, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. माळशिरस तालुक्यातल्या जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. इथली जनता पूर्ण ताकदीने कामाच्या माणसाच्या सोबत आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, अनेक गोरगरिबाचे ऑपरेशन करू शकलो, अनेकांना त्या ठिकाणी सेवा देऊ शकलो. पोरांची टू व्हीलर जरी पोलिसांनी पकडली तर पोरं फोन करते, भाऊ आमची गाडी पकडली, असा आमदार भेटणार आहे का तुम्हाला? त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, माझी विनंती आहे की शंभर टक्के आपले जिथे मुलं शिकायला असतील, बाहेर असतील, सगळ्यांना इथं आणा. मतदान दीपकराव शंभर टक्के झालं पाहिजे. एक फुल्ली सुद्धा इकडे तिकडे जाणार नाही याची मला खात्री आहे. परंतु शिकायला असतील मुलं कुठे असतील सगळ्यांना बोलवा आणि या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा या तालुक्याची सेवा करायची आहे. लाडके बहीण योजनेचे पैसे येतात ना सगळ्याला, ज्यांना ज्यांना येतात हातवर करा. म्हातारे माणसाला येतील, आता आपण करणार आहेत परत सुरू. हा, तुम्हाला येतात? आता ही लाडकी बहीण योजना आपण किती देतो, किती येतात महिन्याला? पंधराशे, बरोबर ना? आपल्याला त्याचे आता अडीच हजार करायचे असले तर कमळाला मतदान करावं लागेल. बघा मावशी हसल्या. हा, आपल्याला आता अडीच हजार करायचे असले तर कमळाला मतदान करावं लागेल. जर बटन चुकलं तर त्या ठिकाणी तुतारीवाल्यांनी सांगितलंय आमची सरकार आली की आम्ही पहिल्यांदा लाडकी बहीण योजना बंद करू. त्याच्यामुळे कमळाला मतदान केलं तर ही योजना सुरू राहते. आपण अनेक कामं केले, भविष्यातही करू. तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या, तुमची दिवस रात्र सेवा करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.